आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
शिरोळ नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदी सौ.संगीता दगडू माने यांना संधी मिळावी, शिरोळ नागरिकात चर्चा. शिरोळ येथील पत्रकार व महाराष्ट्र शासन समाजभूषण डॉक्टर दगडू माने यांची पत्नी सौ.संगीता माने यांनी माजी विशेष कार्यकारी अधिकारी, माजी तालुका अध्यक्ष, शिरोळ तालुका महिला काँग्रेस आणि दुर्गा महिला मंडळच्या उपाध्यक्ष म्हणून काम केले आहे. शिरोळ जनतेने सुशिक्षित आणि सर्वसामान्य महिला म्हणून सौ.संगीता दगडू माने यांना शिरोळ नगराध्यक्ष पदावर संधी द्यावी अशी मागणी होत आहे. महिला सक्षमीकरण आणि शिरोळ गावच्या सर्वांगीण विकासासाठी कर्तबगार महिला म्हणून सौ.संगीता दगडू माने यांच्या नावाची चर्चा आहे. शिरोळचे माजी सरपंच कैलासवासी श्रीपती माने घराण्याचे गावासाठी योगदान. शिरोळचे डॉक्टर दगडू माने यांचे पिताश्री कैलासवासी श्रीपती माने यांनी 1969मध्ये आमरण उपोषण लढ्यात सहभाग घेऊन शिरोळ गावाला पहिली नळ पाणी योजना मंजूर करून गावाला पिण्याचे पाणी दिले. ग्रामपंचायतीच्या वतीने सदस्य ते उपसरपंच अशी त्यांनी कारकीर्द गाजली. कैलासवासी श्रीपती माने यांनी कृष्णामाई शेतीची पाणी योजना निर्माण करून अल्पभूधारक व मागासवर्गीय शेतकऱ्यांची शेती हिरवीगार केली. श्री बुवाफन मंदिरानजीक श्रीराम नगर गृहनिर्माण संस्थेचे संस्थापक तसेच यादवनगर भागातील ग्राहक बाजार परिसर उभारण्यात महत्त्वाचे योगदान. दिनदौलत सोसायटीचे 16 वर्ष उपसभापती तसेच कृष्णामाई शेती पाणीपुरवठा संस्थेचे संस्थापक चेअरमन आहेत. त्यांच्या कार्याची नोंद घेऊन सभासदांनी संस्थेला कैलासवासी श्रीपती माने कृष्णामाई पाणीपुरवठा संस्था असे नामकरण करण्यात आले आहे. पत्रकार डॉक्टर दगडू माने यांच्या मातोश्री श्रीमती फुलाबाई माने आईसाहेब यांनी शिरोळ तालुक्यात प्रारंभीच्या काळात सुरू असलेल्या शाहू महोत्सव सांस्कृतिक सोहळ्यातील आर्थिक अडचणीवेळी स्वतःचे गळ्यातले दागिने बँकेत गहाण ठेवून सांस्कृतिक चळवळीला बळ दिले होते. शेतमजुरी व बैलगाडीने ऊस वाहतूक करून पती कैलासवासी श्रीपती माने यांच्यासह कुटुंबाला त्यांनी आधार दिला. ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई संकपाळ यांच्याकडून श्रीमती फुलाबाई आईसाहेब यांचा गौरव झाला आहे. डॉक्टर दगडू माने यांनी 33 वर्ष पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केले आहे. त्यांना कोल्हापूर जिल्हा परिषदेकडून आचार्य प्र. के. अत्रे सर्वोत्कृष्ट पत्रकार पुरस्कार मिळाला असून सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल UC international France विद्यापीठाकडून डॉक्टरेट मानद पदवी मिळाली आहे. महाराष्ट्र शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण दलित मित्र पुरस्काराने त्यांचा गौरव झाला आहे. समाजाप्रती योगदान देणाऱ्या सौ संगीता माने यांना शिरोळ नगराध्यक्षपदी संधी द्यावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.